तर गाववाल्यानू, धामापूरला भगवती मंदिराकडे जाताना वाटेत लागता ता आजीचा Eco Store. आधी निमरान तापलेलो जीव मडक्यातला थंड पाणी पिऊन शांत केलंय आणि मगे नजर मारलंय ती आजीच्या आगळ्या वेगळ्या या इको स्टोअरवरती. चुडतार कुडलेली भिंती, कपाळार कौला आणि पायाखालती हातान सारयलेली शेणाची जमीन. अशा ठिकाणी दोन घटका जास्तच बसांसा वाटता. थंय निवांत बसलात काय तुमच्या नजरेक पडता तर सगळा जुना सामान, म्हणजे सुपा, कंदील, खुटे, फातर, अगदी सगळा जुना. चला, या दुकानाच्या मालकिणीक आजगावकर आजीक भेटाया. बघा हो, कितकी गोड हसता.
आजी असून बिझनेस करतात आणि तो पण इतको भारी.
तर आजीन आमका दिला सीझनल बेलफळाचा एकदम भारी भारी आईस्क्रीम. आजयेन नुसता दिवंक नाय तर आपलेपणान आपुलकीन आमका खावक घातली. तर आजी आपल्या कोकणात जा उपलब्ध असा जा पित्ता त्याच्यापासून खूप भारी भारी पदार्थ बनवता आणि असे खाऊक घालता, ते पण पूर्णपणे नैसर्गिक पद्धतीने. बघा, अगदी पहिल्या भेटीतच आजीयेन श्रीमयीशी एकदम पक्की मैत्री केली. आणि लहान मुलांशी मैत्री करणं खूप कठीण आणि त्या खूप मोजक्या माणसांकाच जमता. खरंच हय येऊन आमचं मन भरला आणि खूप भारी वाटला. आता वेळ इली ती जावची. जाताना आम्ही आजीचे काही प्रोडक्ट विकत घेतले. आजगावकर आजी, आजगावकर आजीचं दुकान, आजगावकर आजीचे प्रोडक्ट आणि ही संकल्पना सगळा जाम भारी आहे. एकदा जाऊन नक्की बघा.
Bye bye. Bye bye.